गणपतवाणी विडी पिताना चावायचा नुसतीच काडी अन म्हणायचा मनाशीच की या जागेवर बांधील माडी. या वा काव्यरचनेतील अलंकार ओळखा. रूपक, स्वभावोक्ती, उत्प्रेक्षा, अनुप्रास. ठीक आहे. तर हा जो अलंकार आहे मित्रांनो हा स्वभावोक्ती अलंकार आहे. आपलं उत्तर काय असणार आहे? स्वभावोक्ती अलंकार. मग स्वभावोक्ती अलंकारामध्ये नेमकं काय होतं? तर ज्या अलंकारामध्ये एखाद्या व्यक्तीचं, वस्तूचं, गोष्टीचं, प्राण्याचं, त्याच्या हालचालीचं, त्याच्या लकबीचं यथार्थ हुबेहूब वर्णन केलेलं असते आणि ते वर्णन एवढं यथार्थ, एवढं हुबेहूब असते की ती व्यक्ती, ती वस्तू, ती गोष्ट, ठीक आहे, ती वास्तू आपल्या डोळ्यासमोर उभी राहते. मग असं यथार्थ हुबेहूब वर्णन जिथे केलेलं असते तिथे स्वभावोक्ती अलंकार होतो. स्वभाव याचा अर्थ स्वतःचा भाव, म्हणजे त्यावेळची जी स्थिती आहे, जी अवस्था आहे त्याचं हुबेहूब वर्णन, मग म्हणून त्याला आपण काय म्हणणार? स्वभावोक्ती अलंकार. लक्षात आलंय का? तर इथे गणपतवाण्याची जे काही हालचाली आहेत, लकबी आहे, ठीक आहे, त्याची जी काय म्हणता येईल आपल्याला स्टाईल आहे बघा, ठीक आहे, त्या स्टाईलचं वर्णन केलेलं आहे. म्हणजे ते गणपतवाणी हे जे कॅरेक्टर आहे, ठीक आहे, ते जे पात्र आहे ते आपल्या डोळ्यासमोर उभं राहते, नजरेसमोर उभं राहते आणि म्हणून कोणता अलंकार आहे? स्वभावोक्ती. Okay, yes.